नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र - मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या चोवीसाव्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण अबुधाबीच्या अंजली उज्जैनकर हिची कविता ऐकणार आहोत. अंजली माझा मित्र निलेश उज्जैनकर याची पत्नी आणि महाराष्ट्र मंडळाच्या बऱ्याच कार्यक्रमात एकत्र काम करत असताना त्यांच्याशी माझा परिचय झाला. अंजलीने आत्तापर्यंत विविध विषयावर पासष्टच्या आसपास कविता केल्या आहेत. मंडळी, आज आपल्यास माहीत असलेल्या पण दुर्लक्षित केल्या गेलेल्या एका आगळ्या वेगळ्या विषयाला मी हात घालणार आहे. माझं एक वैयक्तिक मत आहे की बहुतांशी आई किंवा बाबा यांच्यावर अनेक कविता केल्या गेल्या, अजूनही केल्या जात आहेत आणि ते रास्तही आहे. पण आपली बहीण किंवा आईसारखी वागणूक देणारी वहिनी यांच्यावर लिहिलेल्या छान कविता किंवा सुंदर लेख माझ्या तरी वाचनात आले नाहीत. जर आपल्या वाचनात आले असतील तर इथे नक्की शेअर करा. आणखी एक दुर्लक्षित विषय म्हणजे स्त्रियांचे वयोमानाप्रमाणे होणारे शारीरिक आणि मानसिक बदल. निसर्ग नियमानुसार साधारण चाळीशी नंतर शारीरिक बदल हे होत राहणार. वाढत्या वयानुसार आपली ऊर्जा उतरणीला लागणार, सौंदर्यात थोडीफार कमतरताही येणार, हे सर्वांना माहीत असतं. पण आपले मन मात्र ही गोष्ट सहजासहजी स्वीकारत नाही. आपल्या वयाबरोबर वाढणारे वजन, केसात दिसणारी चंदेरी छटा, पोटाचा वाढता घेर यासह मुलांचे आपल्यावरील संपलेले अवलंबित्व, नवऱ्याची कामातील वाढती व्यस्तता, यातून निर्माण होणारी उपयोगिता संपल्याची भावना, मेनोपॉजचे दडपण, हार्मोन्समध्ये होणारे बदल अशा अनेक प्रश्नांनी निर्माण होणारा ताण बहुतेक स्त्रियांना या कालावधीत जाणवत असतो.
पण त्याचा मनावर परिणाम करून घेऊन आता आपल्याला कोणी विचारतच नाही, आपली घरात किंमत कमी होत चालली आहे, अशा नकारात्मक भूमिका न घेता ब्युटिफुल नाही तर ग्रेसफुल राहण्याचा प्रयत्न या वयात करणं आवश्यक असतं. आणि अशा अवस्थेतून ती जात असताना कुटुंबातील इतर सदस्यांनी जबाबदारीपूर्वक तिला समजून घेऊन तिच्या मानसिक आणि भावनिक स्थितीला आधार द्यायचा असतो. अंजलीने आपल्या काही मैत्रिणींना या अवस्थेतून जाताना जवळून पाहिलं आणि मग तिला हे शब्द सुचले. कवितेचं नाव आहे चाळीशी. चाळीशी. चाळीशी नंतर स्त्रीला काय हवं असतं? चाळीशी नंतर स्त्रीला काय हवं असतं? थोडं समजून घ्यावं एवढंच तर पाहिजे असतं. स्त्रीचं आयुष्य म्हणजे तारेवरची असते कसरत. स्त्रीचे आयुष्य म्हणजे तारेवरची असते कसरत. सगळ्या व्यापातून स्वतःकडे लक्ष द्यायला तिला नाही मिळत फुरसत. गृहिणी म्हणून काम करते तर तिला नका कमी लेखू. गृहिणी म्हणून काम करते तर तिला नका कमी लेखू. तू काय घरातच तर असतेस म्हणून नका बोलून दाखवू. प्रेमाच्या चार शब्दांचीच तर करते ती अपेक्षा. प्रेमाच्या चार शब्दांचीच तर करते ती अपेक्षा. थोडा वेळ देऊन करा ना तिच्या पूर्ण इच्छा. मान्य आहे चिडचिड होत असते तिची घरात. मान्य आहे चिडचिड होत असते तिची घरात, कारण काही बदल घडत असतात तिच्या शरीरात. घ्या ना तिला थोडे समजून, घ्या ना तिला थोडे समजून, किती दिवस राहील ती नवतरुणीच बनून. थोरा मोठ्यांपासून तर धाकट्यांपर्यंत सगळ्यांचे सगळे तीच तर करते. थोड्या मोठ्यांपासून तर धाकट्यांपर्यंत सगळ्यांचे सगळे तीच तर करते. मग तिला गरज असताना तिला मदत करणे हे तुमचे कर्तव्यच ठरते. ती जर घरात जास्तीचे चार शब्द बोलली तर बोलू द्या. ती जर घरात जास्तीचे चार शब्द बोलली तर बोलू द्या. तिलाही तिच्या घरात असलेलं तिचं महत्त्व कळू द्या. तिलाही तिच्या घरात असलेलं तिचं महत्त्व कळू द्या. तिलाही तिच्या घरात असलेलं तिचं महत्त्व कळू द्या. मंडळी, आपल्याला ही कविता कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात पंचवीसाव्या भागात. मंडळी, जसा दहावा आणि विसावा हे दोन्ही भाग विशेष असे होते, तसाच पंचवीसावा भागसुद्धा या एपिसोडचा शेवटचा आणि विशेष असा असणार आहे. तेव्हा बघायला विसरू नका. नमस्कार.